भारताचे दोन शेजारी पुन्हा आपापसामध्ये भिडलेत. पाकिस्तान अफगाणिस्तान यांच्यामधल्या चर्चेच्या फेऱ्या निष्फळच ठरताना दिसून येतात. शुक्रवारी रात्री दोन्ही देशांच्या सीमेवरती जोरदार गोळीबार झालेला आहे. दोन्ही देश एकमेकांवरती हल्ला सुरू केल्याचा आरोप करतात. चमन स्पिन बोल्डक सीमेवरती हा गोळीबार झालाय. या हल्ल्यामध्ये 4 अफगाणी ठार झाले आहेत तर 4 जण जखमी झालेले आहेत. विशेष म्हणजे या हल्ल्याच्या 2 दिवस आधीच सौदी अरेबियामध्ये युद्धविराम कायम ठेवण्याचं वचन दोन्ही देशांनी एकमेकांना दिलेलं होतं, मात्र ते काही पाळलं गेलं नाही असंच दिसतंय. आता पुन्हा या दोन्ही देशांच्या सीमांवरती तणाव निर्माण झालेला आहे. पाहुयात काय घडतंय या ठिकाणी.
पाकिस्तान अफगाणिस्तानात पुन्हा संघर्ष. शुक्रवारी दोन्ही बाजूंनी जोरदार हल्ले. शांतता चर्चांच्या 48 तासांतच पुन्हा गोळीबार. शुक्रवारी रात्री 10 वाजता पाकिस्तान अफगाणिस्तानच्या चमन स्पिन बोल्डक सीमेवर पुन्हा गोळीबार झाला. सुमारे मध्यरात्रीपर्यंत दोन्ही बाजूंनी गोळीबार होत राहिला. अर्थात यात पहिला हल्ला कुणी केला याबाबत कोणतीही स्पष्टता नाही, कारण दोन्ही देश एकमेकांवर हल्ल्याचा दावा करतायत. अफगाणिस्तानच्या म्हणण्यानुसार पाकिस्तानने सर्वप्रथम कंधार प्रांतातील स्पिन बोल्डक परिसरात हल्ला केला, त्याला प्रत्युत्तर म्हणून त्यांच्या सैन्यानं कारवाई केली. तर या संघर्षाच्या घटनेनंतर पाकिस्ताननं केलेल्या दाव्यानुसार अफगाण सैन्यानं कोणत्याही चिथावणीशिवाय चमन सीमेवर गोळीबार सुरू केला. त्यानंतर पाकिस्तान सैन्यानं जोरदार प्रत्युत्तर दिलं. दरम्यान या गोळीबारात अफगाण सीमेवर 4 अफगाणी नागरिक ठार झालेत, तर 4 जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. खरं तर 2 आणि 4 सप्टेंबर दरम्यान दोन्ही देशांमध्ये सौदी अरेबियामध्ये शांततेसाठी चर्चा झाली होती. दोन्ही देशांमधली ही तिसरी शांतता चर्चा कोणत्याही निष्कर्षाशिवाय संपली होती. यावेळी दोन्ही पक्षांनी युद्धविराम कायम ठेवण्याचं वचन दिलं होतं, मात्र दोघांमधला तणाव काही कमी होताना दिसत नाहीये. सौदी अरेबियातून दोन्ही शिष्टमंडळ 4 डिसेंबर रोजी आपापल्या देशात परतली आणि 5 डिसेंबरच्या रात्री गोळीबार सुरू झाला. यापूर्वी कतार, तुर्कीमध्येही चर्चा झाली. चौथी फेरी कधी आणि कुठे होईल याची आता कोणतीही तारीख निश्चित नाही. दोन्ही देशांमधला संघर्ष दहशतवादाच्या मुद्द्यावरून होतोय. पाकिस्तानच्या मते अफगाणिस्तानातून पाकिस्तानवर दहशतवादी हल्ले होत आहेत, तर तालिबान सरकारनं हे सर्व आरोप पूर्णपणे फेटाळून लावलेत. पाकिस्तान आपल्या अंतर्गत अपयशाचं खापर अफगाणिस्तानवर फोडत असल्याचा आरोपही तालिबाननं केलाय. तर पाकिस्तानच्या मते TTP म्हणजेच तेहरीके तालिबान पाकिस्तान ही तालिबानची शाखा सीमेपलीकडून खैबर पख्तूनख्वाच्या सीमा भागात हल्ले घडवून आणत असते. अफगाणिस्तानमध्ये 2021 मध्ये तालिबानचं पुनरागमन झाल्यानंतर TTPनं पाकिस्तानवरचे हल्ले वाढवले. तेहरीके तालिबान पाकिस्तानची स्थापना 13 बंडखोर गटांपासून झाली. 2001 मध्ये अफगाणिस्तानवरील अमेरिकन हल्ल्याला पाकिस्तानच्या पाठिंब्यामुळे नाराजी पसरली.
पाकिस्तान सरकार आणि लष्कराविरोधात हल्ल्यांना 2007 पासून सुरुवात करण्यात आली. पाकिस्तानात शरिया कायदा स्थापन करण्याचंही उद्दिष्ट आहे. 2021 मध्ये अफगाणिस्तानमधून अमेरिकन सैन्यानं माघार घेतली. तालिबाननं अफगाणिस्तानात सत्ता काबीज केली. 2021 मध्येच TTPकडून 573 हल्ल्यांचा अंदाज आहे. 2023 मध्ये हल्ल्यांची संख्या 1023 वर गेली. 2024 मध्ये 462 हल्ल्यांची नोंद झाली. यात मृतांच्या संख्येतही वाढ झाली. 2014 मध्ये पेशावर शाळा हत्याकांड घडवून आणण्यात आलं. 16 डिसेंबर रोजी पेशावरमधील लष्करी शाळेवर हल्ला झाला. 132 मुलांसह 145हून अधिक जण मारले गेले होते. TTPनं केलेला हा सर्वात भयंकर हल्ला मानला जातो. तर 2023 मधील पेशावर मशीद बॉम्बस्फोटही घडवण्यात आला. जानेवारीमध्ये एका पोलीस कंपाऊंडमधील मशिदीवर आत्मघाती हल्ला करण्यात आला. यात 95हून अधिक पोलीस कर्मचारी मारले गेले. TTPच्या वाढत्या हल्ल्यांना पाकिस्तान अफगाणिस्तानच्या तालिबान सरकारला जबाबदार धरतोय. त्यामुळे 2025च्या सुरुवातीपासून पाकिस्तान अफगाणिस्तानमध्ये संघर्षाला सुरुवात झाली. गेल्या महिन्यापासून या संघर्षाला अधिक धार आली आहे. दरम्यान सध्या चमन स्पिन बोल्डक सीमा पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. दोन्ही बाजूंनी मोठ्या संख्येनं सैनिक तैनात आहेत. येत्या काही दिवसांत तणाव आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. याआधी पाकिस्तानात 24 नोव्हेंबरच्या मध्यरात्री अफगाणिस्तानच्या खोस्त, कुनार आणि पक्तिका या 3 प्रांतांमध्ये हवाई हल्ले केले होते. खोस्तवर केलेल्या हल्ल्यात 10 सामान्य नागरिकांचा मृत्यू झाला होता. यात 9 मुलं आणि एका महिलेचा समावेश होता. खोस्त प्रांतातील मुगलगई परिसरात रात्री सुमारे 12 वाजता पाकिस्तानी विमानांनी एका घरावर बॉम्ब हल्ला केला. या हल्ल्यात 5 मुलं, 4 मुली आणि एका महिलेचा मृत्यू झाला होता. दोन्ही देशांमध्ये यापूर्वीही तणाव निर्माण झालाय. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानात ड्युरंड सीमारेषेवरूनही दीर्घकाळापासून वाद आहे. ही सीमारेषा ब्रिटिशांच्या काळात आखण्यात आली होती. भारत आणि अफगाणिस्तान यांच्यात पारंपरिक जमिनीच्या विभागणीसाठी ड्युरंड रेषा आखण्यात आली. 1893 मध्ये तत्कालीन ब्रिटिश साम्राज्य आणि अफगाणिस्तानी अमीर यांच्यात करार झाला. रशियाच्या वाढत्या प्रभावापासून भारताचं रक्षण करणं आणि दोन्ही प्रदेशांमधील संबंध सुधारणं हा तेव्हाच्या ब्रिटिशांचा उद्देश होता. ब्रिटिश मुत्सद्दी सर हेनरी मॉर्टिमर ड्युरंड आणि अफगाणिस्तानचे अमीर अब्दुल रहमान खान यांच्यात करार झाला. या सीमारेषेमुळे दोन्ही बाजूंकडील पश्तून समाजाचं विभाजन झालं. अफगाणिस्ताननं ही सीमारेषा कधीच मान्य केली नाही. सुमारे 2640 किलोमीटर अर्थात 1640 मैल लांबीची ही सीमारेषा आहे. 1947 पासून ही रेषा पाकिस्तान अफगाणिस्तानातील आंतरराष्ट्रीय सीमा मानली जाते. मात्र अद्याप यावरून वाद सुरूच आहेत. गेल्या काही वर्षांपासून दोन्ही देशांमध्ये संघर्षाच्या तुरळक घटना घडल्यात. मात्र आता हा संघर्ष अधिक तीव्र होताना दिसतोय. शिवाय त्यावर तोडगा काढण्याचे प्रयत्नही निष्फळ ठरतायत. त्यामुळे भारताच्या शेजारीच स्फोटक युद्ध होण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. Bureau report, NDTV Marathi.